मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 50 मराठी म्हणी. 1. एका हाताने टाळी वाजत नाही. 2. उचलली जीभ लावली टाळ्याला. 3. खायला काळ भुईला भार. 4. घरोघर मातीच्या चुली. 5. ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी. 6. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. 7. नाचता येईना अंगण वाकडे. 8. धरले तर चावते, सोडले तर पळते. 9. लोका सांगी ब्रह्मज्ञान, आपण कोरडे पाषाण. 10. भीत्यापोटी ब्रह्मराक्षस. 11. शहाण्याला शब्दाचा मार. 12. ऊस गोड लागला म्हणून मुळापासून खाऊ नये. 13. ऐकावे जनाची, करावे मनाची. 14. काळ आला होता पण वेळ नाही, वेळ आली नव्हती. 15. एक ना धड भाराभर चिंध्या. 16. चोराची पावले चोरालाच ठाऊक.
17. डाळ शिजत नाही आणि वरण उकळत नाही. 18. चोर सोडून संन्याशाला फाशी. 19. तळी राखील तो पाणी चाखील. 20. नाक दाबले की तोंड उघडते. 21. नाकापेक्षा मोती जड. 22. पळसाला पाणी तीनच. 23. फूल ना फुलाची पाकळी. 24. हातचे सोडून पळत्याच्या पाठीमागे लागू नये. 25. हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. 26. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. 27. आधी पोटोबा मग विठोबा. 28. असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ. 29. मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये. 30. भीक नको पण कुत्रा वर. 31. रात्र थोडी सोंगी फार. 32. रोज मरे त्याला कोण रडे. 33. पालथ्या घड्यावर पाणी.
30. लेकी बोले सुने लागे. 35. तेल गेले तूप गेले, हाती धुपाटणे आले. 36. थोरा घरचे श्वान, त्याला सर्व देतील मान. 37. चार दिवस सासूचे, चार दिवस सुनेचे. 38. चोराच्या उलट्या बोंबा. 39. घर फिरले की घराचे वासही फिरतात. 40. गाढवापुढे वाचली गीता, कालचा गोंधळ बरा होता. 41. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. 42. कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही. 43. ओळखीचा चोर जीवे न सोडी. 44. कुत्र्याचे शेपूट नळीत घातले तरी वाकडेच. 45. कर नाही त्याला डर कशाला. 46. काखेत कळसा, गावाला वळसा. 47. करावे तसे भरावे. 48. आपला तो बाळ्या, दुसऱ्याचे ते कार्टे. 49. असतील शिते तर जमतील भुते. 50. आपलेच दात आपलेच ओठ.